ऐकता का?
हा, ऐकून आलो. चहा पण तयार झाला, ये.
या वर्षी ना आपण लालबागच्या राजाला नक्की जायचं.
ते पाहू नंतर, पहिले चहा तर होऊ दे.
चहा तर नंतर पण पिता येतो, पण Lalbaugcha Raja एकदाच दिसतो.
अरे, आपल्या घरचा राजा रोज दिसतो ना, त्याचं काय?
अहो, हे काय बोलताय? Lalbaugcha Raja नवसाला पावतो असं बोलतात. मलाही मलाही बघायचंय.
हे घ्या, आम्ही लालबागच्या राजाला जाऊन आलो, तुमच्यासाठी प्रसाद आणला.
पहा पहा, हे लालबागला जाऊन आले. आता मला पण तिकडे जायचंय. हा,
झालं आता काकूचा लाडू आणि तुझे लेक्चर दोन्ही पण भेटतील. अरे, आपण गणपतीला घरी बसवतो ते काय कमी आहे काय? आपल्या घरचा राजा कमी आहे काय?
ते तर आहे, पण लालबागच्या राजाचं वेगळं असतं ना, तिकडे लाखो लोक जातात.
लाखो लोक जाता म्हणजे तो जास्त पावतो आणि आपल्या घरचा गणपती कमी पावतो, असं आहे काय?
तुमची श्रद्धा नाही का हो?
हे काय श्रद्धा तर नाही, पण लाईन लावून ढकला ढकली करून नवस मागणं म्हणजे श्रद्धा नाही ना?
मग एवढे लोक जातात ते कशाला?
हं. लोकांना फील येते, त्यांना फोटो हवा असतो, सोशल मीडियावर टाकायचा असतो, बस, बाकी काही नाही. दुसरं काय?
माझ्या मैत्रिणीच्या भावाने ना नवस केला होता, त्याला लगेच नोकरी मिळाली.
मग तू पण सांग, आपल्याला लॉटरीचं तिकीट लागू दे. काय माहित, राजा तिकीट घेऊनच ये.
<laughs>
<laughs>
हॅलो.
हॅलो, बोल, काय झालं?
हॅलो, कुठे आहे?
मी घरी आहे.
अरे, तुला बोललो होतो ना लालबागच्या राजाला जायचं. मी आता लालबागच्या राजाच्या लाईन मध्ये उभा आहे. कमीत कमी सोळा तास तरी लागतील दर्शन भेटायला.
<laughs> काय बोलतो? अरे, एवढी मोठी लाईन लावायची असेल तर मध्ये कधी ये.
मी तुला चहा पाणी देतो आणि मस्तपैकी गरमागरम भजीपाव देतो आणि मध्ये गणपतीचं दर्शन पण देतो, ते पण फ्री मध्ये.
काय बोलतो? आता तुझ्या घरीच येतो मी दर्शन करायला. हा.
<laughs> ऐक, खरी सांगू, देव मूर्तीत नाही, मूर्ती फक्त देवाची रूप दाखवणारी असते, जे पाहून आपल्याला श्रद्धा वाटते.
मग नवस?
नवस म्हणजे आपल्या मनाचं वचन, इच्छा, स्वप्न, काम हे आपलं आपणच पूर्ण करायचं असतं. ते आपल्या अंतर्मनात असतं. आपण फक्त देवाला साथ मागायची. आणि आपण गणपतीला दहा दिवस घरात बसवतो, ते नवस मागायला नाही, तो तर आपल्या घरचा पाहुणा असतो. आपण फक्त त्याची मनोभावे सेवा करायची, त्याच्यासोबत हसून खेळून राहायचं, बस.
पण मला फोटो हवेत लालबागच्या राजाचे.
हा चालेल, मी तुझा फोटो एडिट करून देतो, त्यात तूच लालबागच्या राजासमोर उभी दिसशील.
<laughs> तुम्ही ना खरंच भारी आहात.
देवाकडे जाऊन आपल्याला फक्त आशीर्वाद मागायचा, बाकी आपल्याला स्वतः मेहनत घ्यायची. मग Lalbaugcha Raja असो किंवा आपल्या घरचा राजा, खरं महत्व हे आपल्या श्रद्धेवर असतं. खरी शक्ती ही हे आपल्यातच असते. Ganpati Bappa Morya.
माया तुझी थोर देव तू सदावर, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड, बळ दे ग जिव्हाऱ्यात हेच मागण, जगण्याचं मोल दे ग चरणी साकड.
ये साकड घाली तो गाभाऱ्यात माथा, आभाळावरून राहू दे र किरपा, नमन तुझे मी करीतो र देवा, भरून झरू दे तुझी चर किरपा.
हिमतीच बीज दे पुई तुझ्या दारची, उभं राहू वादळी ना भीती कुणाची.
साथीला तू राहू बा मी वाट चालतो, खडतर वांगडी.
देव आपल्यातच आहे. नवस मागण्यापेक्षा आपला विश्वास जपा, श्रद्धा ठेवा, मेहनत करा, कारण Khara Raja, खरी शक्ती आपल्या अंतर्मनात असते.